PANCHNAMA LIVE NEWS, बातमी आपल्या हक्काची.
जयवीरूमध्ये शेवटच्या क्षणी नुरा कुस्ती होणार की राजकारणातील नवखा डॉक्टर उमेदवार बिन टाकेची शस्त्रक्रिया करणार? सांगोला विधानसभा मतदारसंघात विद्यमान आमदार शहाजी बापू पाटील, माजी आमदार कैलासवासी काकासाहेब साळुंखे यांचे सुपुत्र दीपकआबा साळुंखे पाटील व दिवंगत माजी आमदार लोकनेते गणपतराव देशमुख यांचे नातू डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांच्यात तिरंगी लढत होत असून शेवटच्या 4-5 दिवसात मतदारसंघातील वारे वेगळ्याच दिशेने वाहताना दिसून येत आहे. या निवडणुकीत दोन कसलेल्या राजकीय पैलवानात शेवटच्या क्षणी नुरा कुस्ती होणार की राजकारणातील नवखा डॉक्टर उमेदवार बिनटाक्याची शस्त्रक्रिया करणार हे पाहणे औत्सुक्याचे ठरणार आहे. सांगोला मतदारसंघात सध्या विधानसभेचे पडघम मोठ्या प्रमाणात वाजत आहे. शेवटचे 4-5 दिवस प्रचारासाठी शिल्लक आहेत. राज्यातील महाविकास आघाडीतील दोन घटक पक्ष निवडणुकीत एकमेकांसमोर आव्हान प्रतिआव्हान देत आहेत. तसे बघायला गेले तर 1962 पासून हा मतदारसंघ शेतकरी कामगार पक्षाचा बालेकिल्ला राहिला आहे. असे बोलताना या मतदारसंघात शहाजी बापू काँग्रेसकडून 1995ला प्रथम निवडून आले, तर 2019ला शिवसेनेच्या चिन्हावर दुसऱ्यांदा निवडून आले. 2019ला झालेल्या निवडणुकीत फक्त एकदा, तेही काठावर शिवसेनेचा उमेदवार निवडून आला. या मिळालेल्या विजयाचा दावा करीत शिवसेनेने आडमुठी भूमिका घेतल्याने व स्वतःच्या ताकदीचा विचार न करता आयात उमेदवारास प्रवेश देऊन महाविकास आघाडीचा विचार न करता परस्पर उमेदवारी जाहीर केली. तर महाविकास आघाडीत जागा शेकापला सोडण्याचं निश्चित झाले. शेकापच्या उमेदवाराला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, कम्युनिस्ट पार्टी प्रकाश आंबेडकर यांची वंचित बहुजन आघाडी, राजू शेट्टी यांची शेतकरी संघटना, रासप, MIM, प्रहार संघटना, महाविकास आघाडीतील मित्र पक्षांसह इतर पक्षांनी पाठिंबा दिला आहे. एकेकाळी या मतदारसंघात बलाढ्य असलेल्या परंतु सध्या मरणासन्न अवस्थेत असलेल्या राष्ट्रीय काँग्रेस पक्षाने वेगळा मार्ग अवलंबत शिवसेना उबाठा उमेदवारास पाठिंबा जाहीर केला आहे. त्यामुळे महाविकास आघाडीत पडलेली फूट शेकापच्या पथ्यावर पडली आहे असे राजकीय जाणकारांकडून बोलल्या जात आहे. पिंजऱ्यातील मास्तराची पोपटपंची. सध्या काँग्रेसच्या एका नेत्याकडून स्वतः गांधीवादी विचारसरणीचा डांगोरा पिटत व स्वतःला शिक्षण सम्राट म्हणून घेणारे सांगोला शहरातील एक प्राध्यापक दिवंगत आमदार गणपतराव देशमुख व शेतकरी कामगार पक्षावर राजकीय चिखलफेक करीत असल्याचं दिसून येत आहे. या गांधीवादी पिंजऱ्यातील पोपट मास्तरांना नगराध्यक्ष होताना तसेच स्वीकृत नगरसेवक होताना व इतर अनेक भानगडीत आबासाहेबांनी भरभरून सहकार्य केले असल्याची चर्चा आहे. याची जाणीव न ठेवता माझ्या रक्तारक्तात काँग्रेस आहे असे म्हणणारे व स्वतः अडचणीत असताना कातडी बचाव धोरण अवलंबणारे हेच संधी साधू मास्तर सध्या जाहीर सभेतून नैतिकतेच्या गप्पा मारित असताना दिसत आहे.
परंतु सांगोल्यातील सुज्ञ जनतेस खरे खोटे चांगलेच माहीत आहे. सांगोला मतदारसंघात एकेकाळी काँग्रेस पक्ष हा एक नंबरचा पक्ष होता. आमच्या घराण्याची परंपरा गांधीवादी व काँग्रेस विचाराची आहे, अशी पोपटपंची करणाऱ्या पिंजऱ्यातील पोपटाने काँग्रेसच्या राज्य कार्यकारिणीवर निवड होऊनही सांगोला मतदारसंघातील काँग्रेसचे अस्तित्व नाहीसे केले व काँग्रेसचे मतदारसंघातील नामोनिशान नष्ट झाले आहे. यास जबाबदार कोण, अशी ही चर्चा सुरू आहे. सांगोला मतदारसंघात जे शेकापला विरोध करीत आहे व नैतिकतेच्या गप्पा मारित आहे, त्या सर्वांना दिवंगत गणपतराव देशमुख यांनी कुवत नसताना पदे दिली असून त्यांना त्यांचा विसर पडला असल्याचं बोललं जातंय. हे सर्व सध्या विरोधातील तथाकथित नेते आपल्या नावाच्या मागे पुढे जी आजी माजी म्हणून जी पदांची बिरुदावली लावत आहे, ती लोकनेते गणपतराव देशमुख यांची देण आहे. त्यामुळे या तथाकथित नेत्यांनी आत्मपरीक्षण जरूर करावे. या तथाकथित नेत्यांनी विरोध जरूर करावा, परंतु खाल्ल्या मिठाला थोडी तरी जागावे, असे दबक्या आवाजात बोलल्या जात आहे.
सोलापूर जिल्ह्यातील तसेच सांगोला तालुक्यातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या PANCHNAMA LIVE NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.